काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629511. भुयाचा मारुती ते मांडव खडकी मंदिर रस्त्याची दुरावस्था, अन्यथा चिखलात बसून आंदोलन करणार: समाजसेवक संजय बाबा नन्नवरे. झेंडेगल्ली परिसरातील भुयाचा मारुती ते मांडव खडकी मंदिरापर्यंत मागील एक वर्षापूर्वी ड्रेनेज लाईनचं काम पूर्ण करण्यात आलं आहे. मात्र ड्रेनेज लाईनसाठी रस्त्यावर खोदकाम झाल्यानंतर मुरूम न टाकता त्यातून निघालेली माती पसरल्यानं पहिल्याच पावसात सबंध रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य पसरलंय. याचबरोबर सतीश शिंदे घर ते संजय बाबा नन्नवरे घर या रस्त्याच्या दुरावस्थेमुळं परिसरातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. झेंडेगल्ली परिसरात मोठ्या प्रमाणावर मठ आणि मंदिर असल्यानं पावसाळा सुरू झाल्यानं तसेच आषाढी यात्रा जवळ आल्यानं येणाऱ्या भाविकांना आणि नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी नगरपालिका प्रशासनानं भुयाचा मारुती ते मांडव खडकी मंदिर तसेच सतीश शिंदे घर ते संजय बाबा ननवरे घर हा रस्ता तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी समाजसेवक संजय बाबा नन्नवरे यांनी केली आहे. याबाबत नगरपालिका प्रशासनानं कोणतीही दखल न घेतल्यास दुरावस्था झालेल्या रस्त्यावर चिखलात बसून आंदोलन करण्याचा इशारा समाजसेवक संजय बाबा नन्नवरे यांनी नगरपालिका प्रशासनाला दिला आहे.
आमच्या भागातील भुयाचा मारुती ते मांडव खडकी येथील चेंबरचं काम गेल्या वर्षी झालेलं आहे पूर्ण. चेंबरचं काम झाल्यानंतर तेथील रस्त्याची अवस्था खूप बिकट झाली, कारण की यांनी चेंबरचं काम करताना जेथे ज्या ज्या ठिकाणी चेंबर आहे त्या ठिकाणी 10-10, 15-15 फूट खाली रस्ता खोदलेला आहे आणि चेंबरचं काम झाल्यानंतर फक्त त्यांनी मातीशी सारली आणि त्यांचं काम त्यांनी करून गेले.
तो त्या गोष्टीला जवळजवळ एक वर्ष पूर्ण झाले, पण तिथं अद्याप रस्ता झालेला नाही. आणि गेल्या वर्षी चेंबरचं काम पूर्ण झाल्यानंतर मी नगरपालिकेत गेलो होतो. तेथील संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं की असं असं पाऊस सुरू झाला आणि तिथले नागरिकांची भरपूर अपघात व्हायला लागले, जाता चालता येत नाही, घरातून बाहेर सुद्धा पडता येत नाही. सांगितल्यावर सदर अधिकाऱ्याने मला सांगितले की पावसाळा होऊ द्या, पावसाळ्यानंतर व्यवस्थित रस्ता आम्ही करून देतो आणि रस्ता मंजूर करून संपूर्ण करतो म्हणले काम. परंतु त्या गोष्टीला आता एक वर्ष होऊन गेले. गेल्या वर्षी पावसाळा आता दुसरा पावसाळा सुरू झाला आहे. आपण बघताय प्रचंड नागरिकांचे हाल आता होत आहेत. घरातून बाहेर पडले की कुणीकडनं कसं जायचं ही सुद्धा नागरिकांना समजत नाही. अशा बिकट अवस्था रस्ते झालेले आहे. तरी माझी नगरपालिका प्रशासनाला आणि माननीय आमदार श्री समाधानदादा आवताडे यांना विनंती आहे की लवकरात लवकर सदर रस्ता पूर्ण करावा. तेथील नागरिकांची, वृद्ध लोकांची प्रचंड हाल होत आहेत. लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करावा, अन्यथा त्याच ठिकाणी त्याच रस्त्यावर चिखलात बसून मी आंदोलन करणार आहे.
एकीकडं आमदारांकडे बोलण्यात येते की 4000 कोटीची विकास कामं केलीत आणि दुसरीकडून त्यांच्या शिलेदाराच्या दारात चिखलाचा रोड आहे, काय वाटतं?
नाही, बरोबर आहे. ही गोष्ट मी आमदार साहेबाच्या कानावर घातलेली आहे, परंतु हे नगरपालिका प्रशासनासुद्धा काम आहे. हे काम करताना नगरपालिकेअंतर्गत काम झालेलं आहे, त्यामुळे ही जबाबदारी नगरपालिका प्रशासनाची आहे. त्यामुळं प्रथम मी नगरपालिका प्रशासनाच दोषी धरणार आणि माझी ही व्यथा, त्या गल्लीतल्या लोकांची व्यथा ही आमदार साहेबाच्या कानावर घातलेली आहे. मी आमदार साहेबांनी सुद्धा मला शब्द दिला आहे की लवकरात लवकर रस्ता पूर्ण करायला सांगतो.